सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
पंतप्रधान नरेंद्र मोदी सामान्य माणूस नसून अवतार: कंगना. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सामान्य मानव नसून अवतार आहेत. 2014पर्यंत मी मतदानालाही गेले नव्हते. नेत्यांबद्दल द्वेष होता, पण आता लोक चांगले काम सोडून राजकारणात आले आहेत. कारण आता नरेंद्र मोदींच्या रूपाने एक चांगला नेता आपल्याकडे आहे. याआधी सगळे खात होते आणि देशाची नासधूस करत होते, असे वक्तव्य मंडी, हिमाचल येथील भाजप खासदार आणि बॉलिवूड अभिनेत्री कंगना रनौत यांनी केलं आहे. कंगना रनौत यांनी सोमवारी मंडीतील जोगिंदर नगर येथील लडभडोल येथे आयोजित जाहीर सभेत हे वक्तव्य केलं. यावेळी त्यांनी हिमाचल सरकारवरही जोरदार हल्ला चढवला. कंगना रनौत यांनी यापूर्वीही पंतप्रधान मोदींना रामाचा अवतार म्हटलं होतं. जानेवारी 2024मध्ये लोकसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान कंगना यांनी म्हटलं होतं की, मला पंतप्रधान नरेंद्र मोदींमध्ये रामचंद्र भगवानांचा अंश दिसत आहे. मी त्यांच्या सैन्यात आहे. मी स्वतः रामसेतू बांधणी दरम्यानच्या खारुताईसारखी आहे, जी या पक्षाला हातभार लावत आहे. लोकसभेत बसून मतदान करताना हिमाचलच्या लोकांची आठवण येते, असे त्या म्हणाल्या. जनतेने एका सामान्य मुलीला संसदेत पाठवले, याचा मला अभिमान आहे, असे त्यांनी यावेळी म्हटले.
नरेंद्र मोदी जी 2014 में आए तो इसीलिए कहा जाता है कि वो साधारण मानव नहीं है, वो एक अवतार है। जब वो 2014 में आए और हमने ये दिन देखा, इससे पहले तो हम भी राजनीति को एक तरह से एक बहुत ही दुर्भाग्य समझते थे और शर्मिंदगी की बात है, लेकिन वोट भी देने नहीं जाते थे। युवा लोगों के दिलों में तो इतना एक तरह से कशिश थी, इतनी ज्यादा नफरत थी पॉलिटिशियंस को लेकर कि लगता था कि क्या करते हैं इनको।